कधी तुम्हाला वाटतं का जीवनात सतत अडचणींचा सामना करावा लागतोय? भीती, नकारात्मक शक्ती, घरातील वादविवाद, आरोग्याची चिंता या सगळ्यामुळे मन अस्थिर होतंय. पण जर मी तुम्हाला सांगितलं की एक असं प्राचीन आणि अद्भुत स्तोत्र आहे जे स्वतः भगवान शंकरांनी स्वप्नात सांगितलं आणि जे सिद्ध झाल्यावर आयुष्यभर तुमचं संरक्षण करतं, तर होय, हे स्तोत्र केवळ भीती दूर करत नाही तर शत्रूपासून रक्षण करतं, घरात शांतता आणतं, कार्यात यश देतं आणि मनातील इच्छा पूर्ण करतं. नवरात्रीचे नऊ दिवस हे स्तोत्र सिद्ध करण्यासाठी सर्वोत्तम काळ मानले गेले आहे. या व्हिडिओत आपण याच स्तोत्राचा रहस्यपूर्ण प्रवास जाणून घेणार आहोत.
रामरक्षा हे स्तोत्र असे आहे की ज्यामुळे भीती, अडचणी सर्व दूर होतात, आरोग्य व मानसिक शांतता मिळते, घरातील वादविवाद कमी होतात, शत्रू व नकारात्मक शक्तीपासून तुमचे रक्षण होते, कोणत्याही कार्यात सहज यश मिळते, मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. व तुम्हाला माहित आहे का, हे शंकरांनी रचलेले स्तोत्र बुध कौशिक ऋषींना त्यांनी सांगितले. हे रामरक्षा स्तोत्र या नवरात्रीमध्ये तुम्हाला सहज सिद्ध करता येते. त्यासाठी तुम्ही दररोज हे स्तोत्र स्नान झाल्यानंतर तुमच्या देवीसमोर बसून अकरा वेळा म्हणायचे आहे. असे नऊ दिवस म्हणजे नव्याण्णव पाठ केले तर हे स्तोत्र सिद्ध होऊन जाईल. व त्यानंतर या स्तोत्राचा दररोज फक्त एक वेळा पाठ केला तर तुम्हाला हे स्तोत्र आयुष्यभर उपयोगी पडेल व संकट समिती तुमचे तारणहार होईल. हे स्तोत्र अकरा वेळा असलेला व्हिडिओ माझ्या चॅनेलवर यापूर्वीच मी दिलेला आहे. कृपया हे स्तोत्र अकरा वेळा जरूर श्रवण करा व तुमचे हे स्तोत्र जरूर सिद्ध करून घ्या.
श्रोते हो, हे स्तोत्र केवळ शब्दांचा संग्रह नाही तर आयुष्य बदलणारी दिव्य ऊर्जा आहे. जर तुम्ही नवरात्रीच्या काळात श्रद्धेने याचा जप केला तर हे स्तोत्र तुम्हाला आयुष्यभर साथ देणार आहे. फक्त नऊ दिवस अकरा वेळा म्हणायचं आणि नंतर रोज एकदा. एवढं साधं पण परिणाम मात्र चमत्कारिक. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवाराबरोबर नक्की शेअर करा. आमच्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर तुम्हाला अनेक उपासना, उपाय, तोडगे, स्तोत्र, माहिती याचे रोज दररोज नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्हाला जर मोफत पंचांगाचं मार्गदर्शन हवे असेल तर कमेंटमध्ये तशी विनंती करा, मी तुम्हाला जरूर मार्गदर्शन करू शकते. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत शुभम भवतु. नमस्कार.